पहिल्यांदा सोडला, परत म्हणाला दुसऱ्यांदा सोडला, परत मला तिसऱ्या.
आ- आ- अरे हात तुझी पोरांना मी आपली ना म्हटलं.
आपली म्हणजे कोणती? तुझी पोरं वेगळी, माझी पोरं वेगळी.
होय, मी कुठं नाही म्हटलं.
माझ्याकडे हात दाखवून तू आपली पोरं काय म्हणतो?
तुझ्या पोरांना मी आपल्या म्हटलेलंच नाही, हा, लक्षात घे.
दोनदा तीनदा बघितलं, तू हात दाखवून आपली पोरं म्हणतोस, पण ह्यांच्याकडे हात दाखवला
काय? अरे होय, तुझ्याकडे हात आला. अरे तो चुकून आला का?
ए, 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 ए,
सांगून दे हा.
ए ए ए तुला वया काय बोलला काय?
मला बोला चालेल, पण तुला मारला तर कुठंच वेल्डिंग होणार नाही.
सेक्रेटरी हात चुकून गेलाय ना,
काय
ए तुझा पण हात घालायला खाली नाही माहित आहे.
अरे ते ऐक रे, तुझ्या पोरांना आपलं नाही म्हटलेलं आहे रे. मला माझी नाही शपथ, तुला कशा आपली याला काय सांगू नको आता, वाढवू नको, सगळा विषय मिटवूया इथं.
नाही सांगून टाक काय त्याला.
वाय करता करता
शिस्तीत भात ना करायची हा?
ए
काय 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 विषय मिटवता वाय, डोले उघड मारे थोबाड फोडून जायचा विषय वाढव.
बस काय सांगून देऊ त्याला.
खरंच बायको तर इकडे काढतो आहे.
ए
काय काय आधी भानगडी चालू आहे, तुला कशा वाढवतोस तू? हं?
मला पण ऐकून घेताय म्हणून काय पण बोलत चाललाय.
कुठं होता?
आपली
आपली नको, आपली मुलंच भानगड घालतात.
पुढचं घे.
आपलीवर त्याचा नागोबा बसलेला. काय घेऊ आता, माझा समजत नाही कुठं काय.
मी आहे धरता पाय खाली,
पाय धरू काय, तो आणि उठत नाही.
तिकडे बघू नको तू.
एवढे दिवस झाले तरी भात ना पाठवायची नाही तुमची.
ए
तर मंडळी मी सगळ्यांना सांगितलं होतो.
आता चुकलात ना,
ऐक ना रे बा, ऐक जरा, तुझ्यामुळे ह्या कापडं भरलं एक मला. मी सगळ्यांना सांगितलं होतो आपल्या गावात बालवाडी होया. आम्ही म्हटलं आपल्या गावात बालवाडी नसेल तर आपली प्रत्येकाची स्वतःची पोरा.
हा बरोबर आहे,
बरोबर आहे ना? हा अगोदर घेतो तर भानगड झाल्या नसत्या.
मला काय माहिती आपल्यावर तुझा नागोबा बसलाय म्हणून. तर मी प्रत्येकाला सांगित होतो की आपली प्रत्येकाची स्वतःची पोरा शिकणार कशी, मोठी होणार कशी. म्हणून हा सगळा विषय मी सरकारजवळ मांडला. सरकारला म्हटलं आमच्या गावात सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत, पण आमच्या गावात म्हटलं बालवाडीची सोय नाही आहे. मी म्हटलं गावचा शेतकरी आहे,
लायकी आहे.
जोडीत घाल ती.
तुला कल्ली तिकडे चालली. मी सरकारला म्हटलं मी गावचा शेतकरी आहे, माझी एवढी मागणी पुरी करा. सरकार म्हणाला काळजी करू नकोस, तू गावचा शेतकरी आहेस. पन्नास हजार रुपये काढून सरकारने माझ्या तोंडावर मारला.
तोंड फुटलं नाही का तुझं?
चिल्लर घेऊन बसलो नव्हतो, चक काढून गेला.
मग चल गेली काय असतं ता?
तुला नाही कळणार. सरकारने पन्नास हजार रुपयाचा चक काढून दिला आणि सांगितलं गावात जा, पन्नास पोरा शोधून काढ आणि बालवाडीत चालू कर. मंडळी तुम्हाला सांगताय पन्नास हजार रुपये घेतले, खोट लावलं. मी गावात आलो, सगळा गाव पिंजून काढला. वरल्या वाडीतनं खाल्ल्या वाडीतनं उगवतं मावलतं सगळं शोधून काढलं. शोधून शोधून सत्तेचाळीस पोरा गावली, तीन पोरा कमी पडली. लिहितोच आहेस ना मगापासून सगळं? तीन पोरा हिशोब चुकता कामा नाही.
आपल्याला काय कोण आहे झेपण्यातल्या
तुला कोणी सांगितलं? अख्ख्या गावावर जबाबदारी आहे. मग अशी मी आपल्या म्हटलं तेव्हा तुला राग आला आणि आता तुझा
करतोय तुला त्यातलं काय? अख्ख्या शाळेत दहा पोरा, ह्याची सात पोरा म्हणून शाळा उघडी आहे.
होय
तुला इथं काय झेपणार आहे?
मला काय झेपणार नाही, पण तू जरा आता झेपवू नको, थांब. सगळा लाईट घे आणि सिव्हिलवाला पण तुला कंटाळले जाणार, त्यांना सगळं पाठ झालेलं आहे. थांबव आता तू. तीन पोरा मी कुठनं पण आली, तू थांबव जरा. तर तीन पोरा कमी पडली. मी हा सगळा विषय तात्याला सांगितला. तात्या म्हटलं तीन पोरा कमी पडली आहे. तात्याला सांगितला तुला नव्हे. तात्या म्हणाला तीन पोरा हवेत ना, मी बघता, काळजी करू नकोस.
कोण तात्या?
तात्या स्वतः म्हणाला
जबरी डेअरिंग
डेअरिंग नव पाहुणे आणणार आहे. ता म्हणाला तीन पोरांची व्यवस्था मी करता, तू आज बालवाडीच्या उच्चाटन करून घे. तर आज आमच्या गावचं इथे तात्या गावकर प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहे. जोरदार टाळीने त्यांचं स्वागत करायचं आहे. तात्या नमनातला कलाकार आहे. एंट्रीला गाणं वाजव, नागिन वाजव, नागिन असा लोलच येईल बघता. तर आमच्या गावचं तात्या गावकर इथं कुठं आलेले असतील त्यांनी ताबडतोब स्टेजवर यायचं आहे.
गेलेल्या पाया पडायला गेलाय.
कुठं आहे?
या अरे या मोरे या.
ताबो ताबो आला. तर आमच्या गावचं तात्या गावकर इथं प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत.
हो तात्यानो,
हो जरा वाट
या तात्या या.
वाट या वाट या
या बालवाडीच्या उद्घाटनाला आमच्या गावचं तात्या गावकर.
वाट या वाट या.
गेला कुठं का
ए,
ए, गप, गप, गप. काय गावलं का खाजवी तर सुद्धा काय रे? येलं सवाल.
तात्या?
हा.
तू पण बुस्टर घेतला.
हा. नमस्कार मंडळी, नमस्कार.
अरे आधी टेकव जरासं.
हा, अजून तुझं व्हायचंच आहे. अरे लवकर बाबा, वाजले किती बा, जायचं का मुंबईत माणूस
प्रमुख पाहुणे
तात्या लेट होतोय आपल्याला.
आहे नाही तर काय.
तुझा आणि माझा हिशोब झालेला आहे, तू गेलास चालेल. जा.
चल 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 लवकर. पाहुणे आणले, तुम्ही कसं वागता काय करता?
तात्या बैठू काय मैं?
भेटू भेटू
जरा एकदा उठतो,
होतो.
कुठं
एकदा बस खाली, एकदा उठ परत बस खाली बस. पाहुण्याची उठबस झालेली आहे.
आजी गावात पाहुणा आल्यावर आपली जबाबदारी आहे की नाही हो? तर मग आजी होय म्हणाली.
होय होय, चल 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 लवकर.
आता तुझं कांड्यावर कसं प्रत्येक वेळेला. तर मंडळीनो, आज या बालवाडीच्या उच्चारणाच्या निमित्ताने
वा
पाठांतर आमच्या गावचे आदरणीय
वा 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 वा
सन्माननीय
वा वा
वंदनीय
वा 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 वा.
आणि निंदनीय.
आज कसं आहे, वाईट जास्त कळत नाही तुला.
नवीन ऐकलं म्हटलं घेऊन बघत
घेऊन बघितलं.
तर पहिलं तीन धरून
हा
काय तीन धरू?
आदरणीय वंदनीय सन्माननीय असं तात्यागावकर इथं आज प्रमुख पाहुणं म्हणून आलेलं आहे. तात्यांबद्दल मी काय सोडून बोलणार?
सोलून
सोडू नको, बोल.
तर आमचं तात्यागावकर मुंबईला होतं कामाला मिलमध्ये सुपरवायझर म्हणून.
काय होते सुपरवायझर?
होय होय, ता सुपरवायझर बसला मी नटबोल. बरोबर ना?
गजरीले कुठंच लागले नाही म्हणून इथे येऊन पडले. मेले नटबोल. काय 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 ते
अरे तुला त्याला जाळून टाकेल पण. ये बाबा ये. अ, बालवाडी शाळेचा विषय आहे.
शालेचं आहे, शालेचं.
इथे काय पण ह्याची छाप घेऊन आणतो.
ए वा, पाया पडता लोक लोक मारतील.
अरे हा काय पण विचारतो.
शालेच्या विषयात घाणेरडा प्रकार शंभर मीटरच्या बाहेर सगळा.
उद्या खरं
सॉरी.
हा तुझी नाही कोयते आहे देव.
नको, तो सगळं टेकवीत आपला.
चला ये बा लवकर लवकर ये.
अरे तात्या, अरे ह्याचा बालवाडीचा आहे, हा पाच मिनिटं संपणार आहे की
आता काय
हा
काय? हे तुझं साव असतंय.
A B C D F G M I D C M S C B
असं असं
लाव balm.
M S C
M S C I T H D F C I C I C I bank Q R S T U V W X Y Z A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z
अजून आला नाही तो. एसटीन पोरं आणायची म्हणतो.
हं, आता कमी पडतोय ना.
A B C D F G H I.
आहे का काय आहे का? मला कळलं तर सांगितलं.
काय हा माणूस भानगड करेल. ह्याचं काय असेल तर घालून टाक.
त्याला काहीतरी सांगून जाऊ नको. मला कळलं तर मी सांगितलंय, त्याच्यात तुला काय कळतंय?
होय होय घालतोय दा, कशा का करवात तू हाय.
मैं घालता है.
रागावू नका तुम्ही.
घाल बा त्याचं काय दा.
A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
वा मस्त घातला, मस्त.
तात्या, तुमचं काय घालायचं आहे काय?
हं. आमचं काय नाही घालायचं, ज्याचं घालायचं ना करपाटला बघ तिकडं.
आणि हे हाय ते बरोबर
हलकी का आहे?
ते बरोबर सगळ्यांचा आलं घेत.
A B C D F G, India is my country.
हे कंट्री कंट्रीचं
ओय,
ए
काय काय हा वेगळा विषय आहे.
अरे कंट्री म्हणजे देश,
हे मी काय देव त्याची अनर्था इथं जो आमची आम्हाला पुरेल.
भारत देश.
देश देश तुझी नको देव बा, तू हे एकदा सांग त्याला काय समजवणार
भारत देश.
Q R S T U V W X Y Z, A B C D F G H I J K L M N O P.
सकाळ होणार.
One day एके दिवशी, वन डे एके दिवशी फॉक्सिस कोला कुठं तर जंगलात गेला, तिथंच मेला.
हम्म. बॉक्सी कोला
बरा झाला मेला आता. माझी कोंबडीच संपवला नाही त्याने. होय.
हा वेगळा, तुझा कोंबडीवाला वेगळा असेल.
Q R S T U V W X Y Z,
एसटीनच पोर आणायची म्हणतो.
A B C D F G, Hero Honda City Deluxe, Zandu Balm, Pico Narayani Namostute.
आणि
Q R S T U V W X Y Z,
Zandu
सगळं म्हणतो हा शालेत
A B C D F G, Covid nineteen,
हम्म.
हा, आता तात्या मुद्द्यावर आले.
Covid nineteen, thirty, sixty, ninety, खांबा हात खांबा, Q R S T U V W X Y Z,
हातकंब्यात इथं आणतोय.
Q R S
आणि सगळं आणायचं झेंडूबामपासून शाळेत
A B C D F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z, X Y Z X Y Z
विचार.
ए भडकलाय का?
X Y Z, Tatya Gaonkar Y Z,
हा
वा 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 वा.
Tatya Gaonkar Y Z,
hi hello she again.
ए
काय झालं?
सेक्रेटरी, टाळ्या कशाबद्दल वाजवल्या?
काय का काय म्हणाला?
काय म्हणाला?
तात्या गावकार व्हायचे.
Y Z.
काय असतं पाहिजे?
उद्या तू होशील, मी होईन, हा होईल, सगळे होतील.
हा हायच.
हा हायच. असू दे, भाषण चांगलं केलंस. आईला म्हणा घरात गेलास ना तर आईला म्हणा हे केलीचं पान घे, त्याच्यावर एक भाताची मुंदा आणि अबीर गुलाल घाल, काल तीळ घाल आणि तीन वेळा ओवाल म्हणस. सगळं सामान हातातलं धरवून तीन हातातलं असं तीन वेळा ओवाल आणि पिट्यावर म्हणा नेऊन ठेव,
हा
पाटगाव घाटीत ठेवा सांगतो.
पाडगाव घाटीत नेऊन ठेव.
सकाळी का संध्याकाळी?
संध्याकाळी तिला म्हणा इंग्रज गेले ना तेव्हा आपल्या अंगणात कोण पडला होता का विचार. का म्हणा माझ्याच जरा शरीराचा वाटतोय तर निघून जाऊ दे. हा संध्याकाळी ठेव. इंग्रज संध्याकाळी गेलो होतं कंटाळून कालोखात. हा जा जा.
ए बस चल रे.
नाही बसत नाही, जायचंय. चलो बाय फ्रेंड्स, बाय बाय. जायचंय, अमेरिकेला जायचंय.
हा
सकाळची ट्रेन आहे, तिकीट काढलेलं आहे. <laughs> हा मैं आया, हा येत आहे.
सेक्रेटरी, अमेरिकेत ट्रेननी?
अमेरिका नावाचं हॉटेल आहे मुंबईत, तिथं हा काम करतो. मी याला जाणार अमेरिकेत, राहतो वॉशिंग्टनला, वाशीत राहतो टनला.
असं असं. वॉशिंग्टन.
तर आज या बालवाडीच्या उच्चाटनाच्या निमित्ताने इंग्लिश भाषण झालेलं आहे, तात्याचा सत्कार पण झालेला आहे.
वा,
मी तात्याला विनंती करतो, एवढी लोक आलेली आहेत तर तू आपलं मोकळे मनानं मागलं दर्शन करावं.
काय करावं मागलं दर्शन?
नमस्कार मंडळी, नमस्कार.
का करेल करेल तेव्हा बघ.
तात्या, मला जायचं आहे.
हा. अरे काय याली का?
ते म्हस आले ते यायला आहे. होय, इयाले ती, इयाले ती.
याले तर आला.
तात्या जरा पटापट घ्या.
हा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
ए
एक नंबर काम केलं.
फटाफट घ्या म्हणजे काय? अध्यक्षाचं भाषण आहे का लायकी आहे की नाही?
अरे तासभर झाला, ते तासभर केला नाही.
तासभर म्हणजे काय करता तुम्ही? रोजावर आणलेला आहेत ना, संध्याकाळपर्यंत बसून राहायचा.
अरे कसा या ठिकाणी त्या ठिकाणी या ठिकाणी त्या ठिकाणी हा चालू आहे तुझ्या मागासपासून.
तात्या असू दे, घेऊ दे घेऊ दे, पिशवी लावली
काय घेऊ दे, ती पिशवी भरल तुझी.
कशाला ती?
या ठिकाणी जमा करा.
थैलीकडे हो तुम्ही सगळे इसरले या ठिकाणी.
या ठिकाणी.
हा, त्या ठिकाणी आपण बालवाडीचा हा शेतकरी सांगितलं तत्का कायसा
खाली खाली गेली अंगावर मेल्या.
बालवाडीचा आपण आज या ठिकाणी
ए बाबा थांब ए.
होय.
अरे ते काल्या पोराच्या खुर्च्या आहेत त्या.
मरू दे, जाऊ दे, माझा इथं पाटांतरी सांगतोय बघ. आणि पण परंतु आज वय आमच्या शिरकरीच्या माध्यमातून बालवाडीत पन्नास हजार रुपये मिळाले होते, सगळ्यांना ठाव आहे.
वा वा
भाषण भरलं,
सरकारने अट घातला, पन्नास पोरा असतील तर बालवाडी काढा, सगळा गाव शोधून काढलेला, पण सत्तेचाळीसच पोरा गावली, तीन पोरा कमी पडली,
जबरी पाटांचं
तात्या, तीन पोरा शोधून येतात.
ठेवलं उघड.
तीन पोरा कमी पडली, तीन पोरा कमी पडली.
काय करतात काय गावातील लोक?
ए बा ए हा वाडीवर जायचंय. तर आज या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की सगळंच पुढे देतात, आश्वासन देतात, पण करीत कोणाच काय नाही. पण आज या ठिकाणी वैद्यकीय काही तीन बालवाडीसाठी पोरा कमी पडले, ती प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही पण सगळ्यांनी बालवाडी कशी चालेल ती बघायची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा वा तात्या.
तात्या देवाला चाप लाव पटकन,
हे खुर्च्या बिरच्या ज्याच्या अरे
गेल्या खुर्च्या गेल्या.
तू चाप लाव पटकन.
हे उभे करा, कसा आला ते.
येस.
आमच्याकडे कोकणात खायला पण कार्यक्रम असला की आम्ही आधी पहिला बाहेर देवाला जाप लावतो, नाही गाराणा घालता.
जा.